नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. Solapur जिल्ह्यामध्ये प्रवासादरम्यान अनेक प्रवाशांना लुटल्या गेल्याच्या घटना सातत्याने घडत आहेत. प्रवाशांना अडवून त्यांना संभ्रमात टाकून त्यांच्याकडील ऐवज लुटण्याचे प्रकार घडलेत. याचबरोबर काही प्रवाशांना पिस्तुलाचा धाक दाखवूनही लुटल्याच्या घटना सोलापूर जिल्ह्यामध्ये घडत आहेत. नुकतीच परांडा करमाळा रस्त्यावर पिस्तुलाचा धाक दाखवून एका दुचाकी चालकाच्या अंगावरील सोनं लुटून नेल्याची धक्कादायक घटना घडली. त्यामुळं सोलापूर जिल्ह्यातील विविध भागातून प्रवास करताना नागरिकांनी आता सतर्क राहणं आणि सावध राहणं गरजेचं बनलंय. ही बातमी पाहण्यापूर्वी पंढरपूर लाईव्हच्या दर्शकांना एक नम्र विनंती आहे. काही प्रेक्षक जाहिरातीनंतर पुढील बातमी बघत नसल्याचं आमच्या निदर्शनास आले. अनेक प्रेक्षकांनी जाहिराती दाखवू नका अशी विनंती केली आहे, परंतु जाहिराती देणं हे आमचं प्रोफेशन आहे. काही सेकंदाच्या जाहिरातीनंतर जी बातमी दाखवली जाते ती बातमीच खऱ्या अर्थानं सविस्तर आणि सखोल बातमी असते. त्यामुळं जाहिरातीनंतरची बातमी आपण शेवटपर्यंत नक्की बघा, ही आमची आमच्या प्रेक्षकांना पुन्हा एकदा नम्र विनंती आहे. करमाळा परांडा रोडवर घडलेली ही घटना अतिशय धक्कादायक घटना असून या संदर्भातला आमचा हा रिपोर्ट शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद.
आता तुमच्या बंगल्याचे, दुकानाचे किंवा शोरूमच्या फर्निचरचे काम आमच्यावर सोपवा आणि निश्चिंत व्हा. हो हो, निश्चिंत व्हा. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून आम्ही बनवून देतो तुमच्या आवडीनुसार आकर्षक, टिकाऊ आणि दर्जेदार फर्निचर. सर्व प्रकारचे शोरूम, दुकान, बंगल्यांचे हॉल, किचन, बेडरूम आदींसह सर्व प्रकारच्या कलात्मक फर्निचरसाठी पंढरीतील विश्वसनीय नाव अर्थात नामदे मिस्त्री फर्निचर. प्रोप्रायटर परमेश्वर नामदे अर्थात नामदे मिस्त्री. संपर्क मोबाईल नंबर 9960173510.
नमस्कार. आत्ताच्या घडीचे खळबळजनक घटना समोर येत आहे. पोटेगाव तालुका करमाळा येथील नातेवाईकाच्या जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाला आलेला तरुण दुसऱ्या दिवशी 14 मे रोजी दुचाकीवरून पुण्याला निघाला होता. दत्तात्रय दगडू मोरे वय वर्ष 24 या तरुणाला परांडा ते करमाळा रोडवरील अवाटी दर्ग्याजवळ दोघांनी अडविले. त्यांनी बंदूक दाखवून त्याच्या गळ्यातील 1,60,000 रुपयाची सोन्याची चेन हिसकावून घेतली, अशी फिर्याद त्याने करमाळा पोलिसात दिली आहे. फिर्यादी दत्तात्रय मोरे हा मूळचा करमाळ्यातील पोटेगाव येथील रहिवासी आहे. सध्या कामानिमित्त तो पुण्यातील दिघी येथे राहिला आहे. नातेवाईकांचा 13 तारखेला जागरण गोंधळ कार्यक्रमाला तो आला होता. नातेवाईकांनी त्याला जागरण गोंधळाच्या कार्यक्रमासाठी येण्याचा आग्रह केला होता, त्यामुळे तो कार्यक्रमासाठी पुण्याहून दुचाकीवर आला होता.
कार्यक्रम पार पडल्यावर तो 14 मे रोजी दुपारी 1च्या सुमारास दुचाकीवरून पुण्याकडे जात होता. त्यावेळी मागून दुचाकीवरून आलेल्या दोघांनी त्यास अवाटी येथील दर्ग्याजवळ थांबवले. हा रस्ता रहदारीचा असल्याने त्या दोन्ही तरुणांनी दत्तात्रयाला रस्त्यापासून काही अंतरावर नेले. त्या ठिकाणी त्यास बंदुकीचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी दिली. घाबरलेला दत्तात्रयाने गळ्यातील सोन्याची चेन काढून दिली. त्यानंतर तेथून दोघे निघून गेले, असेही त्यांनी पोलिसांना सांगितले. भर दुपारी 1च्या सुमारास हा प्रकार झाला होता. जीवाच्या भीतीने तो 7 दिवस घाबरून घरातच बसला होता. त्यानंतर 21 मे रोजी त्याने करमाळा पोलिसात धाव घेतली.